राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज एक मे दोन हजार पंचवीस वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आज महिन्याचा पहिला दिवस आणि आजच्या दिवशी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता आजपासून वितरित होणार आहे. तसंच L P G gas cylinder दर देखील बदलण्यात आले, ज्या घरगुती गॅस वापरणाऱ्या महिलांसाठी दिलासा ठरू शकते. नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे तांत्रिक अडचणीमुळे अडकले होते, त्यांच्यासाठी देखील खुश खबर आहे, कारण त्यांना अडकलेला हप्ता लवकर मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. काल तीस एप्रिल रोजी हवामान विभागानं मे महिन्याचा हवामानाचा अंदाज जारी केलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मे महिन्यात राज्यात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये तापमान सरासरीच्या आसपास किंवा थोडं कमी राहू शकतं, पण बाकी राज्यात दिवसाचं आणि रात्रीचं तापमान नेहमीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज व्यक्त केलाय. नाशिक, पालघर, नंदुरबार, सोलापूर, वाशिम, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी उष्णतेचा तीव्र प्रभाव पुढील दोन ते तीन दिवस राहील. त्याचप्रमाणे चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली इथंही पुढील दोन ते तीन दिवस तापमानात वाढ संभाव्य आहे. पण तीन ते चार मे पासून राज्यात मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल वातावरण होईल आणि ज्यामुळे तापमानात घट होण्याची शक्यता आहे. मे महिन्यात काही ठिकाणी पाऊस नेहमीपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे, जसे की नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये मे महिन्यात पाऊस अधिक होईल. मुंबई, ठाणे, रायगड या भागामध्ये कमी पाऊस राहील, तर रत्नागिरीमध्ये थोडासा अधिक पाऊस अपेक्षित आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर यामध्ये नेहमीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. तीन ते चार मे पासून राज्यात पावसाचं वातावरण तयार होईल आणि त्याचे तपशीलवार अंदाज लवकरच हवामान विभागाकडून जारी केला जाईल. यानंतर पाहूया शेतकऱ्यांसाठी पुढील बातमी. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी नवीन योजना राबवण्याचा निर्णय घेतला गेलाय. यासाठी पुढील पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी बैठकीतही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये पीक विमा योजनेतील सुधारणा आणि भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी नवीन योजना सुरू करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली आहे.
कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्र रस्तोगी म्हणाले की शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि सिंचन सुविधा मिळविण्यासाठी या योजनेत अत्यल्प, अल्प भूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. तसेच योजनेला प्रथम येणाऱ्यांना प्रथम प्राधान्य असं तत्व ठरवण्यात येणार आहे. यासोबतच कृषी यांत्रिकीकरण, सिंचन, शेततळे, सूक्ष्म सिंचन आणि ठिबक सिंचन यासाठी विशेष गुंतवणूक केली जाणार आहे. नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, पॉलीहाऊस, प्लास्टिक अस्तरीकरण, गोदाम, कोल्ड स्टोरेज आणि पॅकहाऊस यांसारख्या सुविधांमध्ये गुंतवणूक केली जाणार आहे. शेळीपालन, फळबाग लागवड आणि रेशीम उद्योग यांसाठी सहाय्यक अनुदान देखील दिलं जाईल. या सगळ्या योजनांसाठी राज्य सरकारनं पुढील पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. राज्य सरकारनं कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी एक महत्त्वाची योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, सिंचन सुविधा आणि शेती पायाभूत सुविधांसाठी मदत मिळणार आहे. यामुळे शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल. दरम्यान ठिबक आणि तुषार सिंचन यांसारख्या योजनांसाठी तुम्ही अर्ज केलाय का? त्याचे पैसे तुम्हाला वेळेवर मिळाले का? तुमचे मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरू शकतो आणि योजना प्राप्त करण्याच्या प्रक्रियेत मदत करू शकतो. तुम्ही आपल्या अनुभवांना शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया द्या. यानंतर बातमी पाहूयात. महिन्याच्या पहिल्याच दिवशी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी कपात, गृहिणींसाठी दिलासा. मे महिन्याच्या पहिल्या तारखेला कंपन्यांनी एल पी जीचे दर जाहीर केलेत. घरगुती वापराच्या गॅसचे दर कमी झालेले नसले तरी व्यावसायिक सिलेंडर स्वस्त झालेत. एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडर स्वस्त झालेले आहेत. एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडरच्या दरामध्ये सतरा रुपयांची कपात झालेली आहे. नवीन दरांमुळे सिलेंडरची किंमत एक हजार सातशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे इतकी झाली आहे. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरचे दर आठ एप्रिल रोजी जाहीर करण्यात आलेले होते. त्यात वर्षभरानंतर पन्नास रुपयांची वाढ करण्यात आलेली होती. कमर्शियल गॅस सिलेंडरचे दर एप्रिल महिन्यात एक हजार सातशे बासष्ट रुपये होते, तर मार्च महिन्यामध्ये हेच दर एक हजार आठशे तीन रुपये इतके होते. तेल कंपन्यांनी एक मे रोजी जाहीर केलेल्या नवीन दरानुसार व्यावसायिक सिलेंडर एक हजार सातशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे इतक्या रुपयांना खरेदी करावे लागणार आहे. एकोणीस किलो गॅस सिलेंडरची किंमत चौदा रुपये पन्नास पैशांनी कमी झालेली आहे. दोन महिन्यातील दराचा अंदाज घेतल्यास याच कमर्शियल गॅस सिलेंडरचे दर पंचावन्न रुपये पन्नास पैशांनी स्वस्त झाले. घरगुती गॅसचे दर वाढवून व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर कमी झाल्यानं सर्वसामान्य गृहिणींकडून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. यानंतर पाहूयात भाकीत. आज भेंडवळमध्ये तीनशे पन्नास वर्षापूर्वीची परंपरा कायम राखत भाकणूक वर्तवण्यात आली आहे. यामध्ये यंदा पीक पाणी सामान्य राहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय.
पहा, त्याचबरोबर देशावर मोठं संकट येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. राज्याची गादी अनिश्चित आहे असं सांगण्यात आलेलं आहे. यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावपूर्ण राहील. भाकणुकीत देशाच्या राजकीय आणि आर्थिक स्थितीची चिंता व्यक्त केली गेली आहे. पावसाच्या बाबतीत पहिला महिना कमी अधिक, दुसरा महिना चांगला, तिसरा महिना साधारण आणि चौथा महिना भरपूर पाणी मिळेल. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची ही बातमी आहे, कारण शेती ही पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. जर पाऊस काळ चांगला झाला तर पिकंही चांगली येतील अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहेत. यानंतर पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी. आज एक मे पासून राज्यातील विविध योजनांचे पैसे खात्यावर जमा केले जाणार आहेत. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य शासनानं शेतकऱ्यांच्या विविध योजनांमध्ये मोठे बदल केले आणि चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पहिली योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. ज्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता काही तांत्रिक कारणामुळे मिळालेला नव्हता, त्यांना आजपासून हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तुम्हाला हा हप्ता मिळालाय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दुसरी योजना आहे संजय गांधी निराधार योजना. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने जी आर निर्गमित करून डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतचे महापेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यात डीबीटीने वितरित करण्यास मान्यता दिली आहे. आजपासून या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तिसरी योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. दोन हजार चोवीस मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई केवायसी केलेल्या शेतकऱ्यांना आजपासून वितरित केली जाणार आहे. चौथी योजना आहे धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस. प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना धान बोनस देण्यासाठी राज्य शासनानं जी आर निर्गमित करून मान्यता दिली आहे. त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पाचवी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज लाडकी बहीण योजनामधील एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असं बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात आलंय. आज, उद्या आणि परवा अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग केली जाईल. पहा, राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी मंजूर केले. हा निधी योजनेच्या अंतर्गत महिलांच्या खात्यावर स्टेट बँकेच्या अकाउंटवर जमा करण्यात आले आहेत. यांच्या माध्यमातून महिला बाल विकास आणि सामाजिक न्याय विभागाला प्रत्येक महिन्याला दहा तारखेला निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या जी आर संदर्भातील अधिक माहिती घेऊयात. या निर्णयानुसार पात्र महिलांच्या खात्यात दहाव्या हप्त्याचा निधी जमा करण्याची प्रक्रिया चालू आहे. सामाजिक न्याय विभाग आणि महिला बालविकास विभाग यांच्या माध्यमातून हा निधी पात्र महिलांना दिला जातो. योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवून योजनेतून नाव कमी करण्यात आलं आहे, त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. दहा तारखेपर्यंत या रकमेचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे तुमचं बँक खातं तपासून पहा की तुम्हाला पैसे जमा झाले आहेत की नाहीत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाचा आहे, कारण ते इतर महिलांना मदत करू शकते. तुमचं मत, अनुभव, प्रतिक्रिया नक्की शेअर करा. आणि हो, लाडक्या बहिणींची प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.